घर असावे घरासारखे, नकोत नुसत्या भिंती. इथे असावा प्रेम जिव्हाळा, नकोत नुसती नाती. या घरट्यातून पिल्लू उडावे, दिव्य घेऊन शक्ती. आकांक्षांचे पंख असावे, उंबरठ्यावर भक्ती. श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. प्रत्येकालाच वाटते की आपले स्वतःचे घर असावे. भाड्याच्या घरात राहण्यापेक्षा स्वतःचं घर असलं तर ते कधी पण चांगलं. पण आपण यथाशक्ती खूप प्रयत्न करत असतो, कारण की घर ही प्रत्येकाचं स्वप्न असतंच. घर, गाडी प्रत्येकाकडे असावी असं प्रत्येकाला वाटत असतं. तर हे तुमचं स्वप्न जर पूर्ण करायचं असेल तर आपल्याला काही सेवा करणे देखील महत्त्वाचं आहे. तर माझं घर कसं झालं याबद्दलचा अनुभव देखील मी तुम्हाला सांगणार आहे. कारण की जर आपण काही सेवा केली तरच त्या सेवेचं फळ हे आपल्याला मिळत असतं. मग या प्रकट दिनानिमित्त कोणती सेवा करावी की ज्यामुळे आपलं घर होईल याबद्दलची सर्व माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे मी माझं घर होण्यासाठी काय केलं, तर मी dattajayanti च्या अगोदर गुरुचरित्र पारायण हे केलं आणि या पारायणामुळेच माझं घरही झालं. आता गुरुचरित्र पारायण कोण करू शकतं, तर घरातील महिला देखील गुरुचरित्र पारायण करू शकतात. कारण की भरपूर कमेंट येतात की महिला गुरुचरित्र पारायण वाचत नाही, तर तसं काहीही नाही. तुम्ही केंद्रामध्ये जाऊन बघा, भरपूर महिला वर्ग हा गुरुचरित्र पारायण करत असतो. कारण की प्रत्येकाचेच मिस्टर गुरुचरित्र पारायण करण्यासाठी ऐकतील असंही नाही किंवा त्यांच्याकडे वेळ असेल असंही नाही. त्यामुळे महिलांनी जरी गुरुचरित्र पारायण केलं तरी पण चालतं. गुरुचरित्र पारायण करणारा व्यक्ती हा खूप म्हणजे खूप नशीबवान असतो आणि तो जी काही सेवा करत असतो ती सेवा ही फलदायी ठरतच असते. आता आपण स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनाच्या अगोदर देखील तुम्ही गुरुचरित्र पारायण करू शकता, त्याचे फळ हे तुम्हाला नक्कीच मिळेल. तसेच मी आणखीन एक सेवा केली होती, ती म्हणजे सकारात्मकता. आता सकारात्मकता ही सेवा नाही झाली, पण खरं तर मी घरामध्ये नेहमी सकारात्मक हे बोलत राहायचे. माझ्या मिस्टरांना कायम म्हणायचे की तुम्ही जानेवारी 2024मध्ये मला घर घेऊन देणार आहे, आपण नवीन घरामध्ये राहायला जाणार आहे, असं मी त्यांना 2023पासून कायम म्हणायचे. आणि 2024मध्ये माझं घर झालंही आणि ते पण जानेवारी महिन्यातच आमचं घर झालं. म्हणजे खरं तर आपल्या मनात असणारी जी काही सकारात्मकता आहे ना, ती देखील खूप महत्त्वाची आहे. कारण की वास्तू ही नेहमी तथास्तू म्हणत असते. आपण जे काही बोलत असतो तेच आपल्याबाबत घडत असते. अगदी मुलं अभ्यासामध्ये हुशार नसतील ना, तर त्यांना सारखी तीच गोष्ट ही बोलायची नाही. असंच म्हणायचं की माझा मुलगा खूप हुशार आहे, त्याला खूप चांगले मार्क्स हे पडतात आणि पुढे देखील पडणार आहे. आपण त्यांच्याबद्दल देखील सकारात्मकता आपण आपल्या घरामध्ये पसरवायची आहे. मग बघा सर्व काही व्यवस्थितच होतं.
आपण सकारात्मक राहिलं तर आपल्या इच्छा देखील पूर्ण होतात. फक्त आपल्याला याला सेवेची देखील गरज आहे आणि मेहनतीची देखील गरज आहे. कारण की आजकाल फ्लॅट घ्यायचा किंवा एखादा प्लॉट घ्यायचा असला तरी पण पैसा हा प्रत्येकाकडेच असतो असे नाही. कारण की सर्व गोष्टींचे सोंग आणता येते, पण पैशाचं सोंग हे कधीही आणता येत नाही. त्यामुळे पैसा हा खूप इम्पॉर्टंट आहे. आपण जर सेवा केली ना तर आपल्याला कोणत्या ना कोणत्या मार्गाने पैसा हा उपलब्ध होईल आणि आपलं घराचं स्वप्न हे नक्कीच लवकर पूर्ण होईल. आता आपण सेवा कोणत्या कराव्यात, तर आपण घराचं स्वप्न पूर्ण होण्यासाठी कोणत्याही गुरुवारी नवरा बायको दोघे जवळच्या श्री स्वामी समर्थ केंद्रात किंवा मठात जाऊन एक नारळ महाराजांजवळ ठेवायचा आहे आणि संकल्प करायचा आहे की आम्हाला चांगले घर भेटू द्या, आमचं स्वतःचं घर हे लवकरात लवकर होऊ द्या. घर होण्यासाठी जे काही विघ्न अडथळे येत आहे त्यांचे लवकरात लवकर निवारण करा. तसेच तुम्ही कोणती सेवा करणार असाल, मग तुम्ही गुरुचरित्र पारायण करणार असाल किंवा तारक मंत्राचे पठण करणार असाल, swamicharitrasaramrut पठण करणार असाल, जी काही सेवा करणार असाल ती तुम्हाला स्वामी महाराजांना सांगायची आहे की मी एवढ्या दिवस एवढी सेवा करणार आहे. मग तुम्ही 21 दिवसाचं swamicharitrasaramrut पठण करणार असाल किंवा 11 दिवसाचं तुम्ही तारक मंत्राचं अनुष्ठान करणार असाल, जी काही सेवा अगदी साधी सोपी 5 मिनिटाची का होईना सेवा, पण आपल्याला सेवा करणं खूप गरजेचं आहे. कोणतीही सेवा तुम्ही करू शकता किंवा गुरुचरित्र पारायण केलं तर अतिउत्तम होईल. तुम्ही जी काही सेवा करणार असाल ती स्वामी समर्थ महाराजांना सांगायची आहे आणि नारळ आणि खडीसाखर तिथे अर्पण करायचं आहे. त्यानंतर घरी आल्यानंतर तुम्ही जी काही सेवा करणार असाल त्या सेवेला सुरुवात करायची आहे. मग आता स्वामी महाराजांचा प्रकट दिन येत्या 10 एप्रिलला आहे. तुम्ही त्या अगोदर गुरुचरित्र पारायण करू शकता, swamicharitrasaramrut पठण करू शकता किंवा अगदी रोज tarakmantra म्हटला तरी पण ती देखील सेवा आहे, ती सेवा देखील करू शकता. ज्यांच्या कुंडलीत चंद्र आणि मंगळ प्रबळ असतात त्यांचे कमी वयात घर खरेदीचे स्वप्न पूर्ण होते. एकापेक्षा अनेक वाहन खरेदीचे योग येतात. ज्यांच्या कुंडलीत राहू प्रबळ असतो त्यांना गृहसौख्य लाभते, परंतु ते सरकारी किंवा भाड्याच्या घराचे असते. स्वतःच्या घराचे स्वप्न सहसा पूर्ण होत नाही. शुक्र जेवढा प्रभावी तेवढे घर आलिशान असते. वाहन सौख्यही लाभते. मंगळ वक्र असेल तर अशा लोकांचे घर खरेदीचे स्वप्न उशिरा का होईना पण पूर्ण होते, परंतु घरात सतत वादविवाद झाल्यामुळे गृहसौख्य लाभत नाही. चंद्रदशा ठीक नसेल तर स्वमेहनतीने घर किंवा वाहन खरेदी करावी लागते. घरच्यांचे सहकार्य लाभत नाही. मग आपले जर ग्रह बळकट असतील तर आपले स्वप्न हे लवकर पूर्ण होतात. तुम्ही रोज आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकून आंघोळ करा, यामुळे आपला गुरुग्रह हा बळकट होत असतो. तसेच माता लक्ष्मी देखील हळदीकडे आकर्षित होते.
मग तुम्हाला जर रोज टाकणे शक्य नसेल तर तुम्ही प्रत्येक गुरुवारी देखील आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे आणि त्याच पाण्याने आपल्याला आंघोळ करायची आहे. तसेच मुलांनी, पुरुषांनी चंदनाचा टिळा आपल्या कपाळी आवर्जून लावायचा आहे. यामुळे देखील आपले ग्रह हे बळकट होत असतात. तसेच महिलांनी आपल्या कंठावरती चंदनाचा टिळा लावायचा आहे. तसेच तुम्ही अशा प्रकारे हळदीचा टिळा देखील रोज लावू शकता किंवा रोज शक्य नसेल तर प्रत्येक गुरुवारी देखील लावू शकता. यामुळे आपले ग्रह बळकट व्हायला सुरुवात होईल. तसेच सोने, चांदी किंवा तांब्याची अंगठी अनामिकेत घाला. 11 मंगळवार गरिबांना अन्नदान किंवा शिधादान करा. राहूचा प्रभाव असेल तर घरातून अडगळीच्या वस्तू काढून टाका. मंगळ आणि शनी यांची कृपादृष्टी नसेल तर लाल, काळा, निळा या रंगाची गाडी खरेदी करू नका. जेव्हा तुमचे घर आणि वाहन खरेदीचे स्वप्न पूर्ण होईल तेव्हा गणेश पूजन केल्याशिवाय त्यांचा वापर करू नका. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर श्री स्वामी समर्थ जरूर लिहा. धन्यवाद.